दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील सावरगाव येथे दोन हजार तेवीस मध्ये एच एलच्या संकल्पनेतून एक सर्वगुण संपन्न शाळा उदयास आली. जिल्हा परिषद सेमी इंग्रजी पूर्ण प्राथमिक व माध्यमिक शाळा. Nashik जिल्ह्यातील प्रत्येकाने किमान एकदा तरी या शाळेची भेट द्यावी अशी ही शाळा. अकरा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्राची सुवर्णकन्या सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शाळेचे मुख्याध्यापक सुनील मार्क चौगुले यांनी चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये विद्यार्थ्यांनी विविध उपक्रम, सहशालेय उपक्रम, परीक्षा, खेळ व व्यवसाय कौशल्यांमध्ये प्रावीण्य मिळवल्याबद्दल त्यांचा गौरव करण्याची संकल्पना राबवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल झोले शिक्षकांनी केले. अकरा ऑक्टोबरचे औचित्य साधून मुख्याध्यापक सुनील चौगुले यांनी शाळेत दिवाळी उत्सवाचे आयोजन केले. कविता राऊत यांचे स्वागत फटाके वाजवून आणि लेझिमद्वारे करण्यात आले, तर सरपंच ताईंच्या हस्ते त्यांचे औक्षण देखील करण्यात आले. या सोहळ्यात वीस बावीस विद्यार्थ्यांनी कविता राऊत यांना प्रश्न विचारले आणि एक उच्च दर्जाची मुलाखत घेतली. विद्यार्थ्यांचा कविता राऊत यांच्याशी संवाद पाहून गावकऱ्यांनाही अभिमान वाटला. मुख्याध्यापकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला फरसाण आणि लाडू पॅक दिले, तसेच वडा रस्सा आणि मिसळ यांची मेजवानी सर्व नागरिकांना देण्यात आली. कविता राऊत यांनी शाळेविषयी, शिक्षकांबाबत आणि गावकऱ्यांविषयी कौतुक व्यक्त केले आणि सांगितले की आजपर्यंत मी जिल्हा परिषद शाळा यासारखी बघितलेली नाही. ही शाळा इतर कॉन्व्हेंटच्या शाळांपेक्षा काही पटीने पुढे आहे.
त्या विद्यार्थ्याला जे पुढच्या भविष्यात लागणारं जे आहे, कोणी एम पी एस सीची तयारी करत असेल, कोणी यू पी एस सीची तयारी करत असेल, तर आपण स्वतःहून पुढे आलं पाहिजे आणि एन जी ओशी बोललं पाहिजे. किंवा आता दानशूर खूप आहेत की आणि गव्हर्मेंटने तर कंपल्सरी केलेलं आहे की ज्या इंडस्ट्री आहेत त्यांना दोन टक्के कंपल्सरी तुम्हाला निधी द्यायचा आहे शाळेला किंवा कशाला पण, तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या आमच्या सगळ्यांचं आहे. मी तर प्रयत्न करतच आहे की मी सांगितलं की मी बऱ्याच यांच्यावरती सदस्य म्हणून कमिटीवरती आहे. जसं मी सांगितलं की वनवासी कल्याण आश्रमच्या थ्रू आम्ही बरंच काम करतोय, तसंच मी I T आयची सदस्य आता नवीन झालेले आहे, दोन तीन महिने झालेले आहे. मी आश्रमशाळेच्या दोन तीन शालेय समितीवरती आहे.
उपसरपंच अनिल कुशारे आणि अध्यक्षांनी शिक्षकांच्या कार्याचे कौतुक केले आणि ग्रामस्थांकडून शाळेसाठी सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमादरम्यान कविता राऊत यांच्या खडतर प्रवासाबद्दल माहिती देत त्यांचे कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सरपंच हिराबाई बाबाजी कुशारे, उपसरपंच अनिल रामनाथ कुशारे, माजी उपसरपंच पोपटराव पाटील, माजी चेअरमन बबनराव कुशारे, शिक्षणप्रेमी बाबाजी कुशारे, एस एम सी अध्यक्ष वैभव कुशारे, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील, सदस्य अजित भाऊ कुशारे, अमोल मुजगुले, छगन बगरे, निर्मला कुशारे, संदीप कुशारे, पालक संघाचे सदस्य आणि इतर मान्यवर तसेच शाळेचे शिक्षक आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मुख्याध्यापक सुनील चौगुले, उपशिक्षक अमोल झोले, रवींद्र पवार, रवींद्र चंदन, उमाकांत पवार, दत्तू आहेर, रायते मॅडम, साक्षी कुशारे, प्राजक्ता ठाकरे, निकिता आरगडे, पानसरे मॅडम आदी या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. ही शाळा म्हणजे सर्वांगीण विकास साधण्यासाठी आणि पुढील पिढीला प्रेरणा देण्यासाठी आदर्श ठरणारी शाळा आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.